मी पुढील मान्यवरांना विनंती करेन, आमचे आदरस्थान माननीय शुक्राचार्य गायकवाड सर यांना मी विनंती करेन की त्यांनी बैसाणे सर यांना आशीर्वाद द्यायचे.
आपल्या सर्व आदर्शांना अभिवादन. समोर सर्व आदर्श आपले आहेत, आदर्श महामातांना अभिवादन. आज पाच पेज ट्रस्ट कार्यक्षेत्र भारत या संस्थेच्या आयोजित कार्यक्रमाचे, या पुस्तक प्रकाशनाचे अध्यक्ष महोदय आमचे ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत कविवर्य आदरणीय शिवा इंगोले, त्याचप्रमाणे बैसाणे यांचे काका आणि बौद्ध साहित्य प्रसार संस्था भारत भर कार्यक्षेत्र असलेले संस्था त्याचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय बट्टू जयदेव, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष आमचे नवनाथजी रणखांबे, त्याचबरोबर सत्कार मूर्ती आणि ह्यांचं काव्य पुस्तक अतिशय छानपैकी मुखपृष्ठ असलेले अभिलाषा काव्यसंग्रहचे कवी आमचे मित्र श्याम बैसाणे, समोर अनेक मान्यवर आहेत. तर त्यापूर्वी आमची मुलगी जिने अतिशय सुंदर पद्धतीने सूत्रसंचालन करते आहे, आमची आशा सूत्रसंचालनाच्या माध्यमातून ती कोणाची निराशा करत नाही. खूप चांगल्या पद्धतीने मी त्या अनेक सूत्रसंचालन कार्यक्रम पाहिलेला आहे. माझ्यासमोर अनेक मान्यवर आहेत, पण मला डॉक्टर सुशील बैसाने यांचं पत्र मिळालं. ते पत्र मिळालं नसतं तरी मी येणार होतो.
जरी मला बट्टूने आणि नवनाथने बोलवलं नाही, बैसाने बोलवलं नाही, तरी ही माझीच माणसे आहेत. इमा प्रभू मी माझी माझीच माणसे. त्यामुळे मी आलो, एक कार्यक्रम करून आलो. मला असं वाटलं 4 वाजून गेले, कार्यक्रम अर्धा संपलेला असेल, पण या कार्यक्रमात मला खाली बसलो होतो, वर बोलवलं, त्याबद्दल अनेक धन्यवाद. मी उपस्थितीमध्ये आहे, पण मला असं वाटतं इथे अनेक कवी आहेत, माझा सन्मान केल्याबद्दल बैसाने कुटुंबियांचा मी धन्यवाद देतो आहे. कारण बैसानेंनी माझ्या अनेक कार्यक्रमामध्ये सहकार्य केलेलं आहे, अनेक कवीश्रम त्यांनी कविता वाचलेल्या आहेत, आमच्या संस्थेमध्ये पण ते काम करतात शिवाजी साहेब, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला आदर आहे. ही सगळी माझी माणसं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मला वर बोलवलं नसतं तरी मला अभिमान, गर्व वगैरे वगैरे, स्वाभिमान, छाती नाही एवढी, पण फुगली असते आणि ती फुगलेली आहे. या ठिकाणी फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे गझलकार गजानन गावंडे आलेले आहेत, आमचे क्रांतिकारक कवी बबन सरोदे आहेत, बालकृष्ण ठोंबरे आहेत आणि आमचे गझलकार विजय भोईर आहेत आणि समोर बसलेले कलावंत ज्यांना मी पदवी दिली होती 20-30 वर्षापूर्वी, विनोदी सम्राट, ते राज बसलेले आहेत. अशी बरीचशी मंडळी आहेत, सगळे परिचयाची मंडळी आहेत. आमचे नरेश जाधव पण आहेत वाटतं, हा आहेत आहेत. आणि म्हणून मला खूप आनंद झाला आहे की हा कार्यक्रम अतिशय देखणा कार्यक्रम आहे असं मला वाटतं आहे. देखणा म्हणजे माणसं देखणी आहेतच, परंतु इथे तर खाऊ चालू आहे, तो जरा थांबला तर बरं होईल. कारण मी प्राध्यापक असल्यामुळे मला मध्ये डिस्टर्ब केलं आवडत नाही, तर आपण 2 मिनिटं थांबावं. आधी माणसं खातात, येतात, जातात, उठतात, असं कार्यक्रमाच्या नंतर खा असं मला वाटतं आहे. आणि म्हणून या सर्वांना मी धन्यवाद देतो. विशेष करून सगळे आमचे कवी मित्र आलेले आहेत आणि बैसांची मुलं बसलेली आहेत, डॉक्टर. आणि मग असं आता कळलं की 2 वर्षांनी त्यांची मुलगी पण डॉक्टर होणार आहे, तोपर्यंत आम्ही थोडंसं आयुष्य नमत पण जाऊ असा आशीर्वाद दिला तर बरं होईल सगळ्यांनी. सांगायचा मुद्दा असा, आमचे फोटोग्राफर पण आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो. वेळ जास्त नाही मला, कारण शिवाजी गोरे साहेबांना मला ऐकायचं आहे. मी काय वक्ता नाही, पण पाहुण्यांना दिलं खुर्ची आणि तुम्ही पलंग मागायला ते बरं नाही. आणि म्हणून या ठिकाणी हे जे पुस्तक आहे अभिलाषा, आमच्या प्राध्यापिका मॅडम ज्या आहेत त्यांनी अतिशय सुंदर असं स्पष्टीकरण, विश्लेषण, संदर्भ देऊन त्या पुस्तकाची समीक्षा केली आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी प्रस्तावना लिहिली आहे ते आमचे कवी जय जय भट्टू. आणि विशेष करून मला फार आनंद झाला की आमच्या शिवाजी मागे जे लिहिलं आहे मनपृष्ठावर, कमी भाषेत, कमी शब्दात, कमी ओळीमध्ये, पण एक 2-3 ओळी मला त्यांच्या फार आवडल्या की त्यांच्या निवडक कवितेत समाज भानाचं चित्रण आलेलं आहे. हे समाज भान असणं फार महत्वाचं आहे. कवीला शेजारी पाजारी आजूबाजूला काय चालतं, काय होत आहे, कारण असं म्हणतात की क्षणात जगतो तो मनुष्य, क्षणामध्ये जगतो तो मनुष्य आणि क्षणांना जिवंत करतो तो कवी. असा हा कवी बैसाणे यांनी अनेक क्षणांना, ते कोणकोणते क्षण आहे आपण पुस्तक विकत घेऊन ते वाचा, म्हणजे ते कोणकोणते क्षण आहे, ते क्षणांना त्यांनी जिवंत करण्याचं काम, अतिशय मोलाचं काम केलेलं आहे असं मला वाटतं आहे. कारण कविता आपण कशावर लिहितो, कोणासाठी लिहितो, कशासाठी लिहितो, हा अतिशय महत्वाचा भाग आहे. या ठिकाणी मला बोलायचा अधिकार आला नाही आहे, परंतु दिले आता तुम्ही मान मला, आता कान आपण उघडे ठेवून ऐकता, त्यामुळे मी असं बोलतोय की मला असं वाटतं की काव्य म्हणजे नेमकं काय? असं म्हणतात की काव्य म्हणजे प्रतिभेचं नर्तन, काव्य म्हणजे प्रतिभेचं नर्तन आणि काव्य म्हणजे बुद्धीची सकस निवड करणे आणि त्यातून बुद्धिवादीपणा आणून काव्याची उंची वाढवणं असं आहे. म्हणून कविता ही अशी बोलती आहे वाटले, अशी बोलकी होते, कशी होते की ठेच लागता वेदना बोलते, ते क्षण आहेत. ठेच लागता वेदना बोलते, तिथे कविता जन्म घेते. ठेच लागली की आपण आईला म्हणतो, कधी कधी बाबाला विसरतो, पण ती ठेच आहे. ती ठेच लागता वेदना बोलते, तिथे कविता जन्म घेते. असे क्षण बैसानेंच्या जीवनात आले आणि त्यांनी त्या कवितेला जन्म दिला आहे. अनिवार्य भावनेचा उत्स्फूर्त उद्रेक म्हणजे काव्य असं म्हटलं आहे. काव्याच्या अनेक ठिकाणी व्याख्या केलेल्या आहेत. मला सुद्धा असं कवितेची व्याख्या 50 वर्षांतर मिळाली. मी 50-60 वर्ष या क्षेत्रात आहे. अगदी लहानपासून मॅट्रिक झाल्यापासून माझी जवळ 65 पुस्तकं परिचय करून द्यायला पाहिजे. माझा मीच परिचय माझा मीच करून द्यायला पाहिजे. आता पण परिचय करून देणार वाटलं होतं सूत्रसंचालकांनी परिचय जरा दोन ओळी. ही माझी 65 पुस्तकं प्रकाशित झाली. 2208 व्याख्यानं झाली महाराष्ट्रामध्ये, रेकॉर्ड. मी गेलो नाही वर्ल्ड बुकमध्ये, परंतु अशा तऱ्हेने अजूनही वाटतं की आमच्या नवनवीन कवितेना, कवींना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. ही दोन वक्ते मी आज पाहिले या कार्यक्रमाबद्दल बरं वाटलं की माझी माणसं आता मोठी होताना दिसत आहे. कोण मोठ्या टायमध्ये येतात आणि व्याख्यान देतात, पुस्तकात बोलतात, ही फार चांगली गोष्ट आहे. नवीन पिढी निर्माण केली पाहिजे, नवीन वक्ते निर्माण केले पाहिजे, नवीन साहित्यिक निर्माण केले पाहिजे. आम्ही आता कितीच बोलायचं, आता मी आयटीच्या घरात आलो आणि मग नवीन नवीन लोकांना कवितेचा जन्म कसा होतो, कविता म्हणजे नेमकं काय, कविता कशासाठी लिहायची, कुणासाठी लिहायची, कशा करता लिहायची, याचा शोध आणि बोध आपण घेतला पाहिजे. आमचे गझलकार गजानन राव म्हणतात नेहमी की हा सगळा जो तुथाडा चाललाय ना चळवळीचा, हा सगळा गोंधळ चाललाय चळवळीचा, कुठेही चळवळ, कुठे प्रांताची चळवळ, कुठे तो स्वाभिमान, आज राष्ट्रात काय चाललंय, देशामध्ये काय चाललंय, कशी माणसं वागतात, माणसं असूनही प्राण्यासारखी, हे चित्र आपण बदललं पाहिजे. हे बदलणं आपलं साहित्यिकाचं काम आहे. गोरखे आपण वाचत असेल. मला सांगायचं मुद्दा अनेक गोष्टी सांगता येतील, पण मला असं वाटतं कवितेचा जो अंगार आहे, धुवाधार शब्दांचा पाऊस आहे, तो आपल्या कवितेच्या माध्यमातून आला पाहिजे. आणि जी क्रांती आहे ती क्रांती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असं म्हणतात की शब्दाने पेटतात घरेदारे, शब्दाने पेटतात माणसे आणि शब्दाने पेटतो देशही. आम्हाला देश पेटवायचा नाही, आम्ही बुद्धांच्या विचाराची माणसं आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या विचाराची माणसं आहोत. पण जिथे ते अन्याय होईल तिथे न्याय मागण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे. एवढ्या आमच्या शब्दात ताकद असली पाहिजे, एवढे आमचे शब्द प्रभाव झाले पाहिजे, एवढे आमचे शब्द गार करणारे, ठार करणारे, वार करणारे असे सुद्धा शब्द कधी कधी आले पाहिजे, संघर्षमय शब्द आले पाहिजे. याचं कारण असं आहे की किती शांत बसला तुम्ही, क्रांती झाली पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. बाबासाहेबांनी केलं जे कुणालाही जमलं नाही ते एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या घटनेच्या माध्यमातून केलं. तरी आपला विनंती आहे, सॉरी, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटलं पाहिजे. आंबेडकर आंबेडकर म्हणता का मारे, आंबेडकर आंबेडकर म्हणता का म्हणे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं पाहिजे की ज्या महामानवानं आपल्यासाठी सगळं केलं, जीवाचं रान केलं, चार मुलं, पत्नी, सगळ्यांना धुवा दिली, त्यांच्या आठवणी, त्यांच्या नोंदी, त्या सगळ्या गोष्टी आपण परिपूर्ण केल्या पाहिजे. मला अपेक्षा आहे सर्वांकडनं, मला अपेक्षा आहे नवीन पिढीकडनं, मला अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या शब्दामध्ये अशी पावर आणा की एक शब्द ऐकल्यानंतर म्हातारा सुद्धा जागा झाला पाहिजे, म्हातारा सुद्धा जागा झाला पाहिजे, त्याच्या सुद्धा बळ आलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात की आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझ्या मनगटाचं आणि माझ्या मेंदूचा काय उपयोग?
आकाशातील ग्रह तारे माझं भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा, माझ्या मनगटाचा काय उपयोग? तो उपयोग काय करायचा हे बाबासाहेबांना माहिती आहे. त्यांनी परिवर्तन केलं आहे आणि ते परिवर्तन कोणी केलं आहे की समता ममता ही सगळी गोष्ट बाबासाहेबांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय घटनेच्या माध्यमातून सगळ्यांना अधिकार दिला, स्त्रियांना दिला, पुरुषांना दिला, बहुजनांना दिला. जो बुद्धाचा मार्ग आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, तो प्रयत्न बाबासाहेबांनी केला आणि घटनेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना अधिकार मिळाला. आता कर्तव्य बाकी आपलं आहे, कर्तव्य बाकी आहे. मला माहिती आहे सूत्रसंचालन वाढलं असं वाटलं असेल की गायकवाड थांबावं, मी एकच मिनिटात थांबतो. सांगायचा मुद्दा असा आहे की मला सुभाष इंगोले साहेबांचं ऐकायचं आहे, पण असं म्हणतात जे जे आपणास ठावे ते ते लोकांस सांगावे, ज्ञानी करावे सकल जन. पण अशी अवस्था पूर्वी नव्हती. जे जे आपणास ठावे इंगोले सर ते ते संस्कृत भाषेत लपवावे, म्हणून मी पाली भाषा पण शिकलो. जे जे आपणास ठावे ते ते संस्कृत भाषेत लपवावे, अज्ञानी ठेवावे सकल जन. पण आता अज्ञानी कोणी नाही. बाबासाहेबांनी 10 भाषा शिकले, बाबासाहेब माझे 10 भाषा शिकले. आपण सुद्धा बऱ्याच भाषा शिकलं पाहिजे. बटूजी, आपण काव्याची उंची, लेखाची उंची, भाषेची उंची, सगळ्या परीचा उंचा वाढवायला पाहिजे. कारण असं म्हणतात की झाडं उंच का वाटतात? थांबतो, टाळ्या वाजल्या की थांबायचं असतं. झाडं उंच का वाटतात? तर झाडांच्या पुढं उंच असं ठोंबरे सर आकाश आहे. झाडांच्या पुढे उंच असं आकाश आहे, म्हणजे झाडं उंची वाढवतात. आणि आमच्या पुढे जर महामानव असतील तर आम्ही सुद्धा आमची उंची वाढवली पाहिजे, वाढवली पाहिजे, वाढवली पाहिजे. ती बैसाने आपण वाढवली आहे असं मला खात्री आहे. बैसाने आपण ती वाढवली आहे. अजून काव्यसंग्रह तुमचा संघर्षमय असा काव्यसंग्रह आला पाहिजे. असा संग्रह असा पाहिजे की एका कवितेला पुरस्कार मिळाला पाहिजे. असं आमचे कवी नवनाथ रणखांबे महाराष्ट्रात नाव गाजतंय, रेकॉर्ड मध्ये नाव गाजतंय, हे नाव गाजलं पाहिजे. आम्ही जेव्हा निर्मिती करतो ते निर्मिती एवढी कणखर असली पाहिजे, ठळक असली पाहिजे की ज्याच्यातून क्रांतीची दिशा, आशा, आकांक्षा निर्माण झाली पाहिजे, ती व्हावी असं मी मला सूत्रसंचालन सांगितलं. आशीर्वाद द्या. आशीर्वाद आम्ही नाही द्यायला कोण? बाबासाहेबांनी दिला आहे, तथागतांचा आशीर्वाद आहे, तुमच्या कर्तृत्वाचा आशीर्वाद आहे, तुमच्या काकांचा आशीर्वाद आहे. आम्ही कोण? आम्ही तुमच्यातच मित्र, कवी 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 परी असे काय ते पयाने वगैरे. पण जातात एकच सांगतो की काही माणसं ही माणसं देतात, ही माणसंच होती, ही माणसंच होती. काही माणसं माणसं देतात तेव्हा ती प्रकार देऊन जातात. या ठिकाणी सावित्री मातेचा फोटो पाहिजे होता.
हो होता असं मला वाटतं की काही माणसं माणसात येतात तेव्हा ती प्रकाश देऊन जातात, जाताना मात्र आपल्या सोबत दुसऱ्यांचा अंधार घेऊन जातात. ही माणसं आली, बुद्ध आले, बाबासाहेब आले, शाहू आले, छत्रपती शिवाजी महाराज आले. एवढंच नाही तर आमचे शाहू महाराज, महात्मा फुले, शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे सगळी माणसं होऊन गेली. त्यांचा आदर्श घेऊन आपण काव्य निर्मिती करूया. इंगोले साहेबांना बोलायचं आहे, मला ऐकायचं आहे, पण मला असं वाटतं आमची भूक अजूनही शांत झाली नाही, ज्ञानाची किंवा बोलण्याची भूक शांत झाली नाही. आणि म्हणून अशा तऱ्हेची ही प्राध्यापिका थाट म्हणून नाही, प्राध्यापकाची वाट म्हणून नाही, पण असं वाटतं बोलत राहावं, बोलत राहावं, ऐकतात माणसं म्हणून किती बोलावं. थांबतो तो खरा वक्ता असतो. मी थांबतो आता आणि त्यांना आशीर्वाद या देतो, त्यांना शुभेच्छा नाही देत, मी मंगलकामना देतो. मंगलकामना यासाठी की पुढल्या वर्षी येणारा कविता संग्रह माझ्या प्रश्न माझा नाही, तर पुढल्या वर्षी कविता संग्रह चांगल्या पद्धतीने अजून याच्यापेक्षा दुप्पट छान खटूजी आपणच छापावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि बाई साहेब आशीर्वाद देतो. आमची सूत्र आशा अतिशय उत्तम सूत्र करते. आता मी सांगेन तिला, तुझा आवाजही छान आहे, तर त्यातली एक दोन कविता पुढल्या वर्षी तू गाऊन दाखवावं, छान चाल लावून दाखवावं, एवढं सांगतो. आणि इथे सगळ्या कवींना हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. कवींना त्यांच्या दोन्ही डॉक्टरांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि शिवाय बोले आपण बोलत राहा, बोलत राहा, आम्ही ऐकत राहू. धन्यवाद. साधू साधू साधू.
धन्यवाद गायकवाड सर. शब्द नाहीत बोलायला, त्यामुळे इथेच थांबते.